मला काय सांगितला काय काय हे काय हे काय करणार असतो खोत असतो ना त्याच्यावरती आहे काय केलं हे त्याने काय केलंय ते सांग मला पुन्हा दुसरा खडी करण्यात आली कुठे डायरेक्ट त्याने बीबीएम करायला घेतलं डायरेक्ट बीबीएम केलं सिलकोट केलंय खडे करून केलेला त्याच्यावरती ही जे नवीन खडे पसरली ती दुसरा खडी करत टेचाओ टेचाओ मारून मार मार डांबर मारून डांबर मारून त्याच्यावर मला सांगा त्याच्यावर डांबर मारल का डांबर मारल सांगा तुम्ही डांबर मारल का हे काय मला सांगा हा जर ते एवढ्या सांगा ना आणि इथून लोक जातात रस्ते गेले तर काय राहणार ते मला सांगा काय हा पैसा खायचा धंदा आहे तुमचा सगळ्यांचा आणि तुम्ही त्यांचाच संख्या म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही इनव्हॉल्व्ह आहे रिपोर्ट त्याच्या बाजूने ओके असा रिपोर्ट तुम्ही आधी पॉझिटिव्ह बोलताय त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने कॉन्ट्रॅक्टर जाऊ दे तहसीलदारला पत्र काढला खणी बंद ठेवा म्हणून काढलात का संबंधित काय दाखव त्या खडीवर काय टाकलं होतं ते दाखवणे ए वरच्या इबीएम तू सांगतोस ना काय किती आहे ते तरी दाखवायचं काय ते दाखव हे आता नाही काय करणार काय करणार मी कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला सांगतो मी एम एम आर डी कडे आणि एसी ऑफिसला तुमची तक्रार करणार नाही नाही एक काम करा आमदारांना फोन लाव आमदारांना लावूया लाव आता व्हिडिओ कॉल कर व्हिडिओ कॉल हाताने उकळ हाताने रस्तो उकळताना फोटो काढू व्हिडिओ कॉल करू तुम्ही एखाद्या ट्रकांनी सुद्धा आम्हाला त्रास आहे तुम्ही रस्ता केलाय म्हणून

आता कामच धड उगाच गाड्या उगाच कार्यानं सांगू नका नाही गाड्यांचं मी काहीतरी सांगू नका मला मी माहिती आहे मला माहिती आहे मी पण रस्ते करतो आम्हाला माहिती आहे साईडवर गाड्या जात असतात आम्ही गाडी बागून आलोय आम्हाला काय खडीवर सुटी काय नाही केलंय ना आम्ही खडीचं लिहिलंय ना खडी तोच फक्त लेवल केला माती टाकले खडी खडीवर माती टाकलेली आणि ह्याच्यात ही मी बारकी खडी टाकून वासवास मारित गेली मी सांगतो माती जी टाकली आहे ना या माती मेन आधी बघा रस्ता सगळा हे बघा तुम्हाला दाखवतो मी रस्ता आ, पी एन जस देवतवान करतोय आपला दा फनसगाव धारामबाग गडी तामाने हा बघा हाताने काढतोय ते निघतोय काय रस्ता काय बघा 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 साहेब हे बघा हे बघा हा रस्ता केला पूर्ण निघतोय हा बघा हे बघा हाताने पूर्ण निघत रस्ता राहणार उद्या हे बघा पावसापर्यंत हे बघा रावसाहेब पण आहे तिथे

नाही डांबर मारताना पाहिजे ना व्यवस्थित काम करून घ्यायला पाहिजे नाही बरोबर आहे साहेब माणूस होता डिपार्टमेंटचा ऍट अ टाइम साहेब काय झालं काम जरा जास्त चालू होत असल्यामुळे थोडस हे झालं रिपेअर करून घेतो साहेब

रस्ता येतो वाहतुकीचा पुन्हा यायचं म्हटलं असं नाही पुन्हा मटेरियल लूज असलं